दिवा परिसरात हातगाड्या आणि फेरीवाल्यांनी सार्वजनिक रस्ते आणि फुटपाथ अडवल्यामुळे नागरिकांचं जगणं कठीण झालंय. वाहतुकीला अडथळा, अपघाताचा धोका आणि नागरी असुविधा यामुळे स्थानिक जनता त्रस्त आहे. कल्याण ग्रामीण विधानसभेचे प्रमुख रोहिदास मुंडे यांनी या विरोधात वारंवार आवाज उठवला असूनही ठाणे महापालिका आणि विशेषतः दिव्याचे सहाय्यक आयुक्त शिवप्रसाद नागरगोजे यांच्याकडून या प्रश्नाकडे सातत्याने दुर्लक्ष केलं जात आहे. रोहिदास मुंडे यांनी याबाबत वारंवार महापालिकेला लेखी पत्रव्यवहार करूनही परिस्थितीत कोणताही बदल झाला नसल्यामुळे संताप व्यक्त करण्यात येत आहे. राज्याचे विधानसभेचे सभापती ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी उपमुख्यमंत्र्यांना स्पष्ट निर्देश दिले की राज्यभरातील फुटपाथ मोकळे झाले पाहिजेत, मग दिव्यात मात्र प्रशासन गप्प का? सहाय्यक आयुक्त नागरगोजे यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे, अन्यथा दिव्यात मोठं जनआंदोलन उभं करण्यात येईल, असा इशारा रोहिदास मुंडे यांनी दिलाय.